सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी हनुमंत माळी. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव विठ्ठलराव शिंदे प्रशाला भागशाळा सापटनेटे आहे. आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे टिळकांचे बालपण, जिद्द आणि देशभक्ती. हा विषय असा आहे की तासन तास, वर्षानुवर्ष, शतकानुशतके संपणारच नाही. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिन्होंने मानव जाति को चमकाया उनका नाम लोकमान्य टिळक है, उनका नाम लोकमान्य टिळक है. शब्दही पडतील अपुरे अशी लोकमान्य टिळकांची कीर्ती. शब्दही पडतील अपुरे अशी लोकमान्य टिळकांची कीर्ती. लोकमान्य टिळक म्हणजेच बाळ गंगाधर टिळक. त्यांचे मूळ नाव म्हणजेच केशव गंगाधर टिळक. त्यांचं ते एक स्वातंत्र्य लढ्यातील महान नेतृत्व होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील एका मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई गंगाधर टिळक व बा वडिलांचे नाव गंगाधर रामचंद्र टिळक असे होते. त्यांचे बालपण अगदी साधेपणात गेले होते, पण त्यांची बुद्धिमत्ता आणि जिद्द ही लहानपणापासूनच स्पष्ट दिसत होती. त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांचे गणित, इतिहास आणि संस्कृत हे त्यांचे आवडते विषय होते. त्यांनी लहानपणापासूनच प्रश्न विचारायची सवय लावलेली होती. त्यां जे बरोबर नाही त्याच्या विरुद्ध लढण्याची त्यांच्यात हिंमत होती. देशासाठी काहीतरी करण्याची त्यांच्यात एक जिद्द होती. बालपणापासूनच त्यांना समाजातील अन्याय आणि परकीची परकीय सत्तेची दडपशाही पाहिलेली होती. त्यामुळे देशासाठी त्यांना काहीतरी करण्याची जिद्द आणि एक चिकाटी होती. त्यामुळे त्यांना लवकरच प्रेरणा मिळाली. त्यांचा विचार होता, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. या धाडसी वाक्यातून त्यांनी संपूर्ण जगाला प्रेरित केले. केशरी आणि मराठा या वृत्तपत्रातून त्यांनी पूर्ण समाजाला संबोधित केले. इंग्रजांविरुद्ध लढण्याची एक प्रेरणा दिली. गणेशोत्सव आणि शिवजयंती इत्यादी सण समारंभ साजरे कर करून त्यांनी समाजासाठी वापरले. त्यांची जिद्द म्हणजेच एक प्रेरणा होती. त्यांची जिद्द म्हणजेच त्यांनी जे धाडस केले आहे, कोणत्याही संकटात न डगमगता आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहून ते पूर्ण करणे. त्यांनी समाजासाठी, शिक्षणासाठी आणि स्वातंत्र्यासाठी त्यांनी अखेरपर्यंत लढा दिला. त्यांची देशभक्ती म्हणजेच त्यांची देशभक्ती म्हणजेच नुसते भाषण नाही, तर एक कृती होती. त्यांच्या या देशभक्तीमुळेच त्यांना लोकमान्य ही उपमा देण्यात आली. अशा या महामानवाचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला.
त्यांचे जीवन म्हणजेच एक प्रेरणादायी होते. त्यांची जिद्द, विचारसरणी आणि देशप्रेम याचा सर्वांनी आपण आदर्श घ्यायला हवा. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास लोकमान्य टिळकांनी लिहिला, आमचा इतिहास लोकमान्य टिळकांनी लिहिला. लोकमान्य टिळकांसारखे आपणही लढायला हवे, कारण की लढलो तरी सुद्धा आपला इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी सुद्धा आपला इतिहास घडला पाहिजे, जिंकलो तरी सुद्धा आपला इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी सुद्धा आपला इतिहास घडला पाहिजे. अंधार दाटला पार आता उजेड पाहिजे, अंधार दाटला पार आता उजेड पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या युगात सूर्य नवा पाहिजे. अन्यायावर उगारलेला बाहू पाहिजे, अन्यायावर उगारलेला बाहू पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्राला लोकमान्य टिळक पाहिजेत, पुन्हा एकदा या महाराष्ट्राला लोकमान्य टिळक पाहिजेत. लोकमान्य टिळकांची अशी नावे आहेत जी देवांच्या नावावरून आणि शरीरावर असलेल्या ठिपक्यावरून आहेत. ती म्हणजे कपाळावरती केशव, पोटावरती नारायण, छातीवरती माधव, घशावरती गोविंद, उजव्या बाजूला विष्णू, उजव्या हातावरती मधुसूदन, उजव्या खांद्यावरती त्रिभुज आणि डाव्या बाजूला वामन आणि वरती श्रीधर. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.